चारित्र्याचा संशयावरून पत्नीस मारहाण केल्याची घटना चैतन्यनगर सांगली येथे घडली. या प्रकरणी जखमी पत्नी सारिका अमोल पाटील वय तीस, राहणार खेराडकड पेट्रोल पंपासमोर चैतन्यनगर सांगली, मंगल जाधव यांच्या घरी भाड्याने, मूळ राहणार खोची, तालुका हातकणंगले यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात पती विरोधात तक्रार दिली आहे. त्यानुसार अमोल शिवाजी पाटील वय बावन्न, राहणार खेराडकड पेट्रोल पंपासमोर चैतन्यनगर सांगली यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी आणि संशयित आरोपी हे दोघे पती पत्नी आहेत. पतीचा स्वभाव पत्नीबाबत संशयखोर असून तो पत्नीच्या चारित्र्यावर वारंवार संशय घेत असतो. पंचवीस मार्च रोजी साडेआठ वाजण्याच्या सुमारास फिर्यादी या घरासमोर दारात झाडून काढत असताना फिर्यादी यांच्या शेजारी राहणाऱ्या फिर्यादीच्या मैत्रीण सुमन, तिचे पती हे फिर्यादीला काय भाभी काय चाललंय, आम्ही उद्या राजस्थान येथे आमच्या गावी राहण्यास जाणार आहे हे सांगत असताना संशयित आरोपी पती याने फिर्यादीस तू त्याला गेटच्या आत का घेतलेस आणि तू त्याच्याशी काय बोलत आहेस असे म्हणून फिर्यादीवर वारंवार चरित्र्याचा संशय घेऊन शिवीगाळ करून फिर्यादीच्या डोक्यात मागील बाजूस मोबाईल मारून फिर्यादीस जखमी केले आहे. म्हणून पत्नीने पतीविरोधात संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानुसार पोलिसांनी पतीविरोधात गुन्हा दाखल केला असून पोलीस पतीचा शोध घेत आहेत.